टीवी मराठी वरती आपल्या सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात बिग टीवी मराठी मी तृप्ती कदम पाहुया आजच्या ठळक घडामोडी सरदार पाटील बाय निकम पदयात्रेत सहभागी तमन गौडा रवी पाटील यांना दिल्या शुभेच्छा भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तमन गौडा रवी पाटील यांनी काढलेल्या जनकल्याण संवाद पदयात्रेत जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक व माजी जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील युवा नेते युवराज निकम यांनी सहभाग घेऊन शुभेच्छा दिल्या जत तालुक्यामध्ये नवक्रांतीचे नऊ क्रांतीची ऐतिहासिक जनकल्याण संवाद पदयात्रेला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे काल बिळूर इथं केंद्रीय मंत्री बसंत गौडा पाटील यांनी यत्नाळ यांच्या सभेनं रेकॉर्ड ब्रेक गर्दी केली बिळूर मुक्कामानंतर जनकल्याण संवाद पदयात्रा जतकडे मार्गस्थ झालीये बिळुर ते एलदरी दरम्यान या पदयात्रेत माजी जिल्हा परिषद सदस्य जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सरदार पाटील विक्रम फाउंडेशनचे माजी अध्यक्ष युवा नेते युवराज निकम सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते व उद्योजक मकरंद भाऊ कुलकर्णी सहभागी झाले पाटील यांच्या जनकल्याण पदयात्रेला शुभेच्छा दिल्या तसेच सर्व पदयात्रेंसोबत काही अंतर चालले जनकल्याण संवाद यात्रा एकशे साठ किलोमीटरचा सा प्रवास करत आज शनिवारी जत शहरात दाखल होत आहे पहिल्या टप्प्याची सांगता जत शहरात होत आहे जागोजागी पदयात्रेचे प्रचंड स्वागत होत आहे महिला करून रवी पाटील यांना राखी बांधून स्वागत करत आहेत त्या पार्श्वभूमीवर जत तालुक्यातील नेते प्रतिष्ठित व्यक्ती पदयात्रेत सहभागी होत आहेत शुभेच्छा देत आहेत यावेळी बसवराज पाटील हनुमंत गडदे निवृत्ती शिंदे सरकार सुनील पोद्दार उपस्थित होते